नमस्कार, माझं नाव प्रवीण पोपटराव अनपट, मुक्काम पोस्ट सर्कलवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी एक डाळिंब जुना शेतकरी, एक डाळिंबाचा साधारण तेरा ते चौदा वर्ष झालं डाळिंब पिकात काम करतोय. सहा ते सात वर्षापूर्वी K D Choudhari बापू आणि आमची मुलाखत झाली आणि त्याच्यानंतर आजपर्यंत कंटिन्युअस बापूंच्या मार्गदर्शनाखाली मार्केटिंग आणि जो मार्केटचा अभ्यास आहे तो बापूंनी बऱ्यापैकी त्यातल्या सखोल माहित्या दिल्यामुळं आम्हाला थोडा जाग्यावरती व्यापाऱ्यांची दडपशाही आणि हुकुमशाहीला बाजूला करून बापूंनी मार्केटला येऊन बऱ्यापैकी माहिती दिल्यामुळं आम्हाला थोडंसं व्या व्यापार करणं सुखकारक झालं.
बऱ्यापैकी आता तुम्ही सात आठ वर्षापासून आमच्याकडे जॉईन झाला, त्यानंतर तुम्हाला मार्केटिंगमध्ये बदल भरपूर दिसले. पण ज्यावेळेस आपण दुसऱ्या मार्केटला जातो किंवा जाग्यावर देतो, जाग्यावर देताना नेमकी शेतकरी म्हणून तुमची काय फसगत होते किंवा दुसऱ्या मार्केटला गेल्यानंतर काय अपेक्षा तुमच्या होत पूर्ण होत नाही म्हणून तुम्हाला इकडे यावं लागतं एक शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून जर बघितलं, व्यापारी आपल्या बांधावरती जर आले जाग्यावर माल घ्यायला तर नंबर एकचा आणि नंबर दोनचा माल तो घेतात आणि जो ज्या मालाची सरासरी जो मागचा माल आपला जो राहतो त्याच्यात आणि टॉपचा माल जर आपल्या बागेतून निघून गेला, जर बाकीचा राहिलेला माल जर मार्केटला आणायचा म्हणलं तर तो दोन नंबरच्या भावात जातो. एक नंबरचा माल दोन नंबरचे पैसे देऊन जाग्यावरून व्यापारी घेऊन जातात आणि तिथं आपल्या शेतकऱ्याची फसगंमत होती. आणि इथं माल मार्केटला सरलॉट आणण्याचा फायदा सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की टॉपचा आणि लास्टचा जर सरासरी ॲव्हरेज काढला तर बापू पाच सहा वर्ष झाली सरासरी एक नंबर बसती.
खऱ्या अर्थानं मार्केटिंग जर आपण करायचं ठरवलं आणि मार्केटमध्येच जायचं ठरवलं तर त्याच्यामध्ये डॅमेज माल असतो, खरडा असतो, त्याला मार्केटमध्ये जास्त रेट मिळतो किंवा जी गोटी असते त्यालाही स्पर्धेने चांगला रेट मिळतो. पण होतं असं की गोटी तो बाजूला काढतो, खरडा कमी रेटमध्ये मागतो किंवा बदला डॅमेज फेकूनच देतो. त्यावेळेस शेतकऱ्याला त्यातनं जे दोन पैसे फायदा व्हायचा आहे तो होत नाही आणि शेलका शेलका माल नेत असताना चांगल्यातनं पण चांगला काढून हा रिजेक्शन करत असतो. ही भावना शेतकऱ्यात ज्यावेळेस तयार झाली आणि त्यावेळेस मार्केटिंगमध्ये त्यांनी कुठेतरी बदल करायचं ठरवल्याच्या नंतर जी लोकं आपल्याकडे जॉईंट झाली ती आपल्यापासून हलली नाहीत. पर्यायानं आज ते मार्केटमध्ये माल येण्यापूर्वी म्हणजे अजून एक पंधरा वीस जूनला आपला माल चालू होणार आहे.
हा, चालू होतं. हो.
माल त्यांनी आज पाहिला, मार्केटमध्ये त्यांच्यासारखे माल पण पाहायला नाहीत, पूर्ण जाग झाकलेली आहे, बरोबर.
हा.
पण ती क्वालिटी जर आली तर ती एक नंबरच रेट ही करणार नाही, वन टाइम सेटिंग झालेली आहे.
हा हा, वन टाइम सेटिंग.
तर मी अशा शेतकऱ्यांसाठी सांगेल, की यांनी मला सांगितलं तुम्ही गावात या, आमचे बरेचसे प्लॉट आहेत, पण मी त्या शेतकऱ्याला आवाहन करेल की मी तर येईल माझ्या फायद्यासाठी, पण तुम्ही या, ज्या दिवशी बाग तोडायची त्याच्या आदल्या एक दोन दिवस या आणि त्या दिवशी एक आपण एक अनुभव घ्या की जाग्यावरती मागणारा व्यापारी आपल्याला काय रेट मागतोय आणि आज आपल्याला इथं रेट काय मिळत आहेत.
हं.
आज मी पाहिलं की नव्वद रुपये जी मागणाऱ्या बागा आज इथं पंच्याण्णव रुपये गुटीनी स्टार्ट होतोय. अशा लेवलवर आपण फसगत झाली नाही पाहिजे. आज आज अनपटवांनी जो सात आठ वर्षाचा अनुभव सांगितला किंवा वेगवेगळ्या मार्केटला गेल्यानंतर त्यांची होणारी लूट त्यांनी लक्षात घेता आणि जागेवर फसगत होते ही पाहत असताना सात आठ वर्ष आपल्याकडं ते सातत्याने येत आहेत आणि आज मला अभिमान वाटतो. आज ते टोमॅटो घेऊन आले असतील, भाजीपाला घेऊन आले असतील किंवा सहज आले असतील, तरी पण एक मार्केटला जाऊन आपल्याला डाळिंबाला अजून वीस दिवस पुढे त्याच्यात अभ्यास करावा आणि आपली होणारी फसगत ही प्रत्येक शेतकऱ्यांनी जशी अनपटांनी पाहिजे तशी आपण मोकळे या.
हां.
मी म्हण मी प्रत्येक दिवशी सांगतो तुम्ही मोकळे या,
हं, नाही माहिती येते ना.
माहिती येते आणि होणारं नुकसान टळतं.
सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये बापू एकशे बहात्तर रुपयानं I N आयनं जाग्यावरती माल आपल्याला मागितला. एकशे बहात्तर रुपयानं माल मागत असताना त्यांनी आपल्याला दोनशे ग्रॅमच्या वरचा आणि प्लॉटमधला टॉपचा माल साधारण सुरुवात केली आम्ही. सुरुवात केल्यानंतर एक तीन ते चार टन माल काढल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आपला फक्त टॉपचा माल जातोय, तर आम्ही ते थांबवलं. त्याच्यानंतर आपण सलॉट माल इकडं आपण चालू केला. तर सरासरी आपल्याला मागच्या मालासहित एकशे आणि एकोणचाळीस रुपये आपल्याला शेवटच्या किलोपर्यंत सरासरी बसली होती आपल्याकडं.
म्हणजे तो शेल हा हा हा
आपला रिपोर्ट आहे आता तुमच्याकडं, ते डाटा आहे सगळा.
म्हणजे जर शेलका एकशे सत्तर बहात्तरनी गेला असता तर राहिलेली राळ त्याची साठ सत्तर रुपये रेट पडला असता, पन्नास साठ सत्तरच रुपये गेला असता.
हां, पन्नास साठ सत्तर रुपयात गेला असता.
पण हे संपूर्ण ज्यावेळेस ॲव्हरेज काढलं त्यावेळेस एकशे एकोणचाळीस रुपये रेट पडला. खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी आहे. तर मी आता सगळीकडे सीझन थोडा थोडा स्टार्ट होतोय महाराष्ट्रामध्ये, तर मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की आपण उत्तर महाराष्ट्रासाठी तर नक्कीच Nashik चंही मार्केट लवकर चालू करतोय, इंदापूरलाही आपण लवकर चालू करूया. परंतु अजून लोडिंग होत नाही म्हणून व्यापारी त्या ठिकाणी जर पोहोचत नसेल आणि आपलं नुकसान होत असेल तर पुणे मार्केटला एकदा मोकळे आणि माल चालू करा. एवढंच कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.